नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. आज आपण काही महत्त्वाचे प्रश्न येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील ते बघणार आहोत. ते प्रश्न पाहण्या अगोदर एक महत्त्वाचे अपडेट, ती म्हणजे तुम्ही जर आमचं आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर नक्की करा. M P S C tricks या नाव ॲप डाउनलोड करण्यासाठी M P S C tricks by Ajay Kumar असं सर्च करा गुगल प्ले स्टोअरवरनं आणि हे तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर या कोर्समध्ये तुम्हाला काय काय घटक असणार आहे, तर या कोर्समध्ये तुम्हाला एकूण सहा विषय आहेत. आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात, संपूर्ण चालू घडामोडी, भारतीय राज्यघटना, अर्थव्यवस्था, भूगोल आणि सामान्य विज्ञानाचा कोर्स. याच्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास जो कोर्स आहे याच्यामध्ये नऊशे प्लस प्रश्न आहेत. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन टॉपिक वाईज दिलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आणखी तीनशेपेक्षा जास्त प्रश्न रिव्हिजनसाठी ते घेतलेले आहेत, त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. चालू घडामोडीमध्ये आपण जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे दोन वर्षाच्या घडामोडी जेवढ्या होतील तेवढ्या आपण यामध्ये कव्हर करतोय. प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये असतात, त्याच्या पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होतील. भारतीय राज्यघटना या कोर्समध्ये पाचशे पन्नासपेक्षा जास्त प्रश्न आहेत प्रत्येक टॉपिक वाईज आणि तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन आहे. पूर्व परीक्षेसाठी तुम्हाला जास्त इम्पॉर्टंट राहील. भारतीय अर्थव्यवस्था कोर्समध्ये सिलेबस ओरिएंटेड सगळा घटक कव्हर केला आहे. यामध्ये ॲडिशनल आपले आपण ॲड केलेला आहे महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल आणि महाराष्ट्राचा अर्थसंकल्प लेटेस्ट झालेला, त्याच्यावर दोनशेपेक्षा जास्त प्रश्न आपण तयार केलेले आहेत आणि त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला तिथं पाहायला मिळेल, पी डी एफ तुम्हाला पाहायला मिळेल. महाराष्ट्र भूगोल कोर्स तर ऑलरेडी आहेच, पण सामान्य विज्ञान कोर्समध्ये बायोलॉजी घटक हा डिटेलमध्ये कव्हर झाला आहे. फिजिक्स अँड केमिस्ट्रीमधले तुम्हाला तिथं टेस्ट सिरीज आणि इतर घटकसुद्धा आपण तिथं अवेलेबल करून दिला आहे. तर एवढ्या सगळ्या विषयाची तयारी तुम्हाला फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये होणार आहे. यासाठी तुम्हाला आपलं अँड्रॉइड ॲप डाउनलोड करावं लागेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ते लेक्चर बघू शकता. पण याचा कालावधी किती असणार आहे? सहा महिने एवढा कालावधी असणार आहे आणि यामधलं प्रत्येक लेक्चर तुम्ही किती वेळा पाहू शकता. तर या महादेव गोविंद रानडे यांनी पुढीलपैकी कोणत्या ग्रंथाचं लेखन केलेलं आहे? तुम्हाला एकूण ग्रंथ दिलेले आहेत चार आणि म्हटले कोणत्या ग्रंथाचं लेखन केलंय. Rise of Maratha Power, Essays on Indian Economics, the Economic History of India आणि ब्रिटिश इंडियन इकॉनॉमी हे सगळे ग्रंथ तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. आता राईज ऑफ मराठा पॉवर, तर राईज ऑफ मराठा पॉवर हा ग्रंथ जर म्हटलं तर तुम्हाला लक्षात येईल Mahadev Govind Ranade. Essays on Indian Economics Mahadev Govind Ranade. हे पहिले दोन ग्रंथ आहेत तर ते रानडे यांचे लगेच तुम्हाला लक्षात येतील किंवा तुम्हाला तो घटक महत्त्वाचा आहे. पण the Economic History of India हा ग्रंथ म्हटला की तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? रोमेशचंद्र दत्त, रोमेशचंद्र दत्त, रोमेशचंद्र दत्त यांचा तो ग्रंथ आहे. कोणता ग्रंथ आहे? The economic history of India, Romesh Chandra Dutt यांचा तो ग्रंथ आहे. त्यानंतर पुढे एक ग्रंथ दिलेला आहे British Indian economy. Okay, British Indian economy. आता British Indian economy, essays on Indian economic झालाय का, ब्रिटिश इंडियन इकॉनॉमी अशा नावाचा जो तुम्हाला ग्रंथ दिलाय तर तुम्हाला ते फक्त कन्फ्यूज करायचा घटक केलाय. लक्षात आलं का? राईज ऑफ मराठा पॉवर आणि एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स म्हटलं तर महादेव गोविंद रानडे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे तुमचं करेक्ट आन्सर असलं पाहिजे. आता ब्रिटिश इंडियन इकॉनॉमीपेक्षा दुसरा एक ग्रंथ आहे जो परीक्षेला बऱ्याच वेळा विचारला जातो, Indian poverty and un British rule in India, Dadabhai Naoroji यांचा. लक्षात येतोय का? त्या की ज्या, ज्या ग्रंथातून सर्वप्रथम संपत्ती वहनाचा सिद्धांत मांडला तो ग्रंथ. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, एकोणीसशे चार मध्ये भारत महिला परिषदेची स्थापना कोणी केली? रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, ताराबाई शिंदे का सावित्रीबाई फुले? तर याचं करेक्ट आन्सर येतं एकोणीसशे चार म्हटलंय आणि भारत महिला परिषद म्हटलंय. प-, न्यायमूर्ती रानडे, आता जे महादेव गोविंद रानडे होते त्यांच्या पत्नी, त्यांचं नाव रमाबाई रानडे, यांनी भारत महिला परिषदेची स्थापना केलेली होती. आता, अ, न्यायमूर्ती रानडे यांचा रमाबाई रानडे यांच्याशी विवाह वयाच्या अकराव्या वर्षी झालेला होता. आणि रमाबाई रानडे यांनी मग कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये त्यांचा पुढाकार होता, तर सुरुवातीला पहिला घटक लक्षात घ्या, अठराशे चौऱ्याण्णव साल प-, रमाबाई रानडे यांनी हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली. कोणता क्लब होता? Hindu ladies social club. Hindu ladies social क्लबची स्थापना कोणी केली? रमाबाई रानडे यांनी केली. कधी केली? अठराशे चौऱ्याण्णव मध्ये. एकोणीसशे चार मध्ये भारत महिला परिषद. आता रमाबाई रानडे यांना एकोणीसशे तेरा साली कैसर ए हिंद या पदवीनं सन्मान करण्यात आला. कोणती पदवी? कैसर ए हिंद. कोणाचा? रमाबाई रानडे यांचा. पंडिता रमाबाईंना एकोणीसशे एकोणीस मध्ये कैसर ए हिंद दिलेली आहे, परंतु रमाबाई रानडे यांना एकोणीसशे तेरा मध्ये कैसर ए हिंद पदवीनं सन्मान केला होता. मुलींना प्राथमिक शिक्षण मिळावं किंवा म-, स्त्रियांना म-, अधिक मताधिकार असावा याच्यासाठी यांनी बऱ्याचदा आंदोलनं केलीत रमाबाई रानडे. रमाबाई रानडे यांच्याबद्दल आणखी काय लक्षात घ्यायचं, एकोणीसशे आठ मध्ये त्यांनी सेवा सदनची स्थापना केली. कशाची स्थापना केली? सेवा सदन. त्याच्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचा येतो तो म्हणजे आर्य महिला समाज. आता आर्य महिला समाज, आर्य महिला समाजाची स्थापना पुण्यामध्ये झाली. कधी झाली? अठराशे ब्याऐंशी. याच्यामध्ये पंडित रमाबाई यांचा रोल महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. रमाबाई रानडे आणि इतर महिला आहेत, पण पंडित रमाबाई यांचा रोल आर्य महिला समाजामध्ये महत्त्वाचा ठरतो. राहिला ताराबाई शिंदे. ताराबाई शिंदे म्हणलं की स्त्री स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कधी लिहिला? अठराशे ब्याऐंशी. बुलढाण्याच्या आहेत त्यामध्ये. आणि याच्यातून त्या ग्रंथामधून त्यांनी काय म्हटलं, बायकोचा नवराच तर नवऱ्याची वागणूक त्याचप्रमाणे असायला हवी, अं, अशा पद्धतीनं म्हटलेलं आहे. मग ताराबाई शिंदे यांचा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ. ठीक आहे.
पुढील प्रश्न बघा, तुम्हाला तीन विधानं दिलीत आणि कोणतं विधान योग्य नाही ते ओळखा असं सांगितलेलं आहे. पहिलं विधान जर तुम्ही बघितलं योग्य नाही अशा घटकामध्ये तुम्हाला दिले. एकोणीसशे सत्तावीस मध्ये समाज समता संघाची स्थापना देवी नाईक यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. ओके, आता एकोणीसशे सत्तावीस मध्ये समाज समता संघ स्थापन केला का, पहिला गोष्ट तर करेक्ट आहे, कारण एकोणीसशे सत्तावीस मध्ये एक्झॅक्टली तारीख जर बघायला गेली चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस. ओके, परंतु याच्यामध्ये तुम्हाला काय म्हटले, देवी नाईक यांच्या अध्यक्षतेखाली केली गेली करण्यात आली का? समाज समता संघाची स्थापनेचे अध्यक्ष जेव्हा स्थापना झाली चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्याचे अध्यक्ष होते. लक्षात घ्या, आंबेडकर अध्यक्ष होते आणि देवी नाईक जे आहेत ना यांना उपाध्यक्ष केलेलं होतं, उपाध्यक्ष. ओके, डॉक्टर भाईंदर होते, तसेच हे उपाध्यक्ष होते, त्याच्यामुळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली याचा अर्थ हे तुम्हाला चुकीचं आहे. आता या संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर आंबेडकर आणि भाईंदर नाही, उपाध्यक्षमध्ये देवी नाईक पाहिजे होतं, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. घटक लक्षात आला का? समाज समता संघ चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापना झाली, उपाध्यक्ष होते देवी नाईक आणि डॉक्टर भाईंदर, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. तिसरे विधान काय म्हटलंय, सर्व माणसे समान आहेत, माणसाच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या साधनावर व संधीवर प्रत्येक माणसाचा समान हक्क आहे अशी या संस्थेची धारणा होती. डेफिनेटली बरोबर आहे. तुम्हाला विचारले योग्य कोणतं नाही, अ आणि ब योग्य नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे तुमचं अचूक उत्तर असायला पाहिजे. लक्षात आलं का मुद्दा? चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस समाज समता संघ स्थापना कोणाच्या अध्यक्षतेखाली आली? आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली. उपाध्यक्ष कोण होते? देवी नाईक आणि डॉक्टर भाईंदर दोघं होते. क्लिअर. पुढचा प्रश्न बघा, वृत्तपत्राची स्थापनेच्या कालानुक्रमानुसार मांडणी करा. तुम्हाला आता दर्पण, दर्पण म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, दर्पण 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 म्हटल्यानंतर कधीच आहे, अठराशे बत्तीस आहे का? ओके, दीनबंधू घ्या, दीनबंधू अठराशे सत्याहत्तर, ठीक आहे. प्रभाकर घ्या, प्रभाकरची रेंज ही अठराशे चाळीस आणि दीनमित्र घ्या हे अठराशे अठ्ठ्याऐंशी. ओके, अठराशे अठ्ठ्याऐंशी. आता दीनबंधू अठराशे सत्याहत्तर कोणती व्यक्ती संबंधित येते? कृष्णराव भालेकर, कृष्णराव भालेकर, लक्षात घ्या, कृष्णराव भालेकर अठराशे सत्याहत्तर. दर्पण अठराशे बत्तीस बाळशास्त्री जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर. प्रभाकर अठराशे चाळीस भाऊ महाजन, भाऊ महाजन, ठीक आहे. आणि दीनमित्र अठराशे अठ्ठ्याऐंशी मुकुंद पाटील, मुकुंदराव पाटील, मुकुंदराव पाटील, ठीक आहे, पाटील. आता मग तुम्हाला याचा क्रम लावायला सांगितलंय. क्रम म्हणजे सुरुवातीला दर्पण येणार एक नंबरला, दोन नंबरला प्रभाकर येणार, तीन नंबरला दीनबंधू येणार आणि चार नंबरला दर्प दीनमित्र येणार. म्हणजे ब क अ ड पर्याय क्रमांक चार हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. मुद्दा लक्षात आला का? तुम्हाला वृत्तपत्र कधीच आणि कोण त्याच्या स्थापनेमध्ये कोणत्या व्यक्ती हे जर सांगता आलं तर उत्तर देता येईल. पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक शिक्षण सक्तीचं व्हावं यासाठी पहिलं विधेयक एकोणीसशे अकरा मध्ये इम्पेरियल काउन्सिलमध्ये पुढीलपैकी कोणी मांडलं? गोपाळकृष्ण गोखले.
पुढील प्रश्न आहे जोड्या लावा. आता सिंपलसा प्रश्न आहे तुम्हाला, काँग्रेसचे सरचिटणीस कोण, महासचिव कोण किंवा अतिरिक्त संयुक्त सचिव कोण आणि पहिले अध्यक्ष कोण असं. उमेशचंद्र बॅनर्जी हे पहिले अध्यक्ष होते, लक्षात आलं. ॲलन ह्यूम, ए ओ ह्यूम म्हणतो, भारतीय राष्ट्रीय सभेचे सरचिटणीस होते. ओके. दिनशा वाचा भारतीय राष्ट्रीय सभेचे सचिव होते, सचिव होते. आणि गोपाळकृष्ण गोखले भारतीय राष्ट्रीय सभेचे अतिरिक्त संयुक्त सचिव होते. सरळ जोड आहेत, सरळ स्ट्रेट फॉरवर्ड, म्हणून पर्याय क्रमांक एक लक्षात ठेवा. उमेशचंद्र बॅनर्जी अध्यक्ष, ॲलन ह्यूम सरचिटणीस, दिनशा वाचा सचिव, गोपाळकृष्ण गोखले संयुक्त सचिव पण अतिरिक्त संयुक्त सचिव. हं याच्यामुळे स्ट्रे स्ट्रेट फॉरवर्ड तुमच्या जोड्या. नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी तुम्हाला तीन विधानं दिली आणि कोणते विधान अचूक आहे ते ओळखा असं सांगितलंय. त्यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही पहिली कामगारांची संघटना स्थापन केली. बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही संघटना खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. आता ही संघटना स्थापन करण्यामागे ना महात्मा फुले यांचा रोल महत्त्वाचा आहे, पण स्थापन कोणी केली? नारायण मेघाजी लोखंडे. त्यांना कामगार संघटना व चळवळीचे जनक, बरोबर आहे. त्यांना अठराशे नव्वदमध्ये justice of justice of peace आणि अठराशे पंच्याण्णवमध्ये राव बहादूर पदवी दिली, हे सुद्धा बरोबर आहे. वरीलपैकी सर्व. ओके, वरीलपैकी सर्व. आता दुसरा एक प्रश्न असं विचारलं, अठराशे शहात्तरमध्ये पंचदर्पण नावाची पुस्तिका, अठराशे शहात्तरला पंचदर्पण नावाची पुस्तिका कोणी प्रसिद्ध केली? पंचदर्पण. तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? नारायण मेघाजी लोखंडे यांचं नाव असलं पाहिजे. त्यांना ॲक्च्युली ही जी राव बहादूर पदवी दिली, ह्या पदवीचा रोल काय होता तर हिंदू मुस्लिम दंगे त्यावेळी खूप झाले होते आणि त्या हिंदू मुस्लिम दंग्याच्या वेळी सलोखा राखला, त्याच्यामुळे ब्रिटन सरकारनं अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांना ही राव बहादूर पदवी दिलेली होती. पुढील प्रश्न बघा, चुकीची जोडी ओळखायचे, कामगार संघटना आणि संस्थापक अशा जोड्या दिलेल्या आहेत. Madras labour union B P Wadia, बरोबर आहे. कधी स्थापना आहे? एकोणीसशे अठरा. बॉम्बे टेक्स्टाईल लेबर युनियन नामा जोशी एकोणीसशे सव्वीस, बरोबर आहे. बॉम्बे टेक्स्टाईल लेबर युनियन एकोणीसशे सव्वीस नाम जोशी. इंटक, इंटक वल्लभभाई पटेल कधी? एकोणीसशे सत्तेचाळीस, हे सुद्धा बरोबर आहे. कामगार हितवर्धक सभा, कामगार हितवर्धक सभा एकोणीसशे नऊ ला स्थापन झाली आणि याच्या संस्थापक होते भिवाजी नरे. काय नाव होतं त्यांचं? भिवाजी नरे. ओके, त्याच्यामुळं पहिली जोडी चुकीची. लक्षात येतंय का? कामगार हितवर्धक सभा याच्या परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न येऊन गेलाय, हा रिपीट झालेले आहेत. कामगार हितवर्धक सभा भिवाजी नरे एकोणीसशे नऊ, Madras labour union B P Wadia एकोणीसशे अठरा, बॉम्बे टेक्स्टाईल लेबर युनियन एकोणीसशे सव्वीस नामा जोशी, इंटक वल्लभभाई पटेल एकोणीसशे सत्तेचाळीस. मग राहिला मुद्दा काय, तर राहिला इथं एकच नाव येतंय, इथं एकच नाव येतंय नारायण मेघाजी लोखंडे. नारायण मेघाजी लोखंडे म्हटलं तर Bombay mill hand association, Bombay mill hand association जी अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये स्थापन केली होती, बॉम्बे मिल हँड असोसिएशन. म्हणजे अगोदरच्या घटकामध्ये बघितलं होतं बघा, बॉम्बे मिल हँड असोसिएशन अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये, तर ते नारायण मेघाजी लोखंडे. ठीक आहे.
पुढील प्रश्न, कोणती जोडी बरोबर नाही ते ओळखा असं म्हटले. पुणे येथे मुलींची शाळा अमेरिकन मिशन अठराशे चाळीसची रेंज आहे, बरोबर आहे. ठीक आहे, पहिलं विधान बरोबर आहे. पुणे येथे अनाथ बालिकाश्रमाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे अठराशे शहाण्णव, खूप महत्वाचं. आर्य महिला समाज, मी आत्ताच म्हटलं पंडित रमाबाईंचा रोल आहे ह्या लेक्चरच्या सुरुवातीला, अठराशे ब्याऐंशी मध्ये पुण्याला स्थापन केलं होतं आर्य महिला समाज पुणे या ठिकाणी. आणि शारदा सदन रमाबाई रानडे नाही, शारदा सदन म्हटलं की पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे वेगळ्या आणि पंडिता रमाबाई वेगळ्या. शारदा सदन जेव्हा स्थापन झालं ते अठराशे एकोणनव्वदला मुंबईला होतं आणि त्याच्यानंतर पुढच्याच वर्षी ते पुण्याला हलवण्यात आलं, पण स्थापना मुंबईची आहे. इथं रमाबाई रानडे दिल्यामुळे हे चौथं विधान किंवा चौथी जोडी चुकीची नाही. पुढचा प्रश्न आहे, कॉर्नवॅलिसने प्रत्येक जिल्ह्याच्या आकारानुसार लहान विभाग करून प्रत्येक विभागावर कोणते हिंदुस्थानी अधिकारी नेमले? दरोगा, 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 हे लक्षात ठेवा. अनुसूचित जाती, महिला आणि कामगार यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती कोणत्या कायद्यानं करण्यात आली? अनुसूचित जाती म्हटले, महिला म्हटले आणि कामगार म्हटले, डेफिनेटली उत्तर काय असणार आहे? एकोणीसशे पस्तीसचा कायदा. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानंच आला ना हा घटक, हा इथं महत्वाचा ठरतो. Okay, clear. पुढील प्रश्न बघा, डॅश डॅश यांनी अठराशे त्रेचाळीस मध्ये जमशेदजी जीजीभाई व व्यापारी व ब्रिटिश बँकर्स यांच्यासोबत मिळून ग्रेट इंडियन रेल्वे या कंपनीची स्थापना केली. आता ग्रेट इंडियन रेल्वे आणि सुरुवातीचा काळ आणि मुंबईतला नाना शंकर शेठ का, नाना शंकर शेठ. ओके, तर हे नाव इथं महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, अठराशे पंच्याहत्तर मध्ये डॅश डॅश येथे स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली. आर्य महिला समाज कोणत्या ठिकाणी स्थापन झाला? करेक्ट आन्सर येतं मुंबई, हा अठराशे पंच्याहत्तरला, पण त्याची शाखा अठराशे सत्याहत्तरला लाहोरला झाली आणि तेच त्याचं पुढं केंद्र बनलं. हेच आर्य समाजाचं महत्वाचं केंद्र बनलं. पण स्थापन कुठं झाली असं विचारलंय तर तुमचं उत्तर असणार आहे मुंबईला अठराशे पंच्याहत्तर. सत्याहत्तर मध्ये शाखा निघाली लाहोरला आणि ते त्याचं केंद्र नंतर झालं, तो गोष्ट पुढची. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महात्मा फुले यांच्याबद्दलची मते याबाबत जोड्या जुळवा. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला हिंद महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असं कोणी म्हटलं लक्षात आलं पाहिजे, शाहू महाराज, म्हणजे यातली एक जोडी तर तुम्ही जुळवू शकताय, किंवा सयाजीराव गायकवाड यांनी हिंदुस्थानचा वॉशिंग्टन, मार्टिन लुथर किंग कोणी म्हटलं? शाहू महाराजांनी. हिंदुस्थानचा वॉशिंग्टन आहे असं कोणी म्हटलं? सयाजीराव गायकवाडांनी. म्हणजे ब ला दोन आणि ड ला चार, कुठं आहे? ब ला दोन आणि ड ला चार, ब ला दोन ड ला चार, पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. म्हणजे धनंजय केळी यांनी म्हटलं भारतीय समाजक्रांतीचे जनक आहेत महात्मा फुले यांना. वीरा शिंदे यांनी म्हटलं दलितोद्धारक आहे. फक्त आपण ओळखलं कशावर प्रश्न, ह्या ब आणि ड आणि परीक्षेला याच्यावर बऱ्याच वेळा कन्फ्यूज केले. शाहू महाराजांनी महात्मा फुले यांच्याबद्दल काय म्हटलं? महाराष्ट्राचे ते मार्टिन लुथर किंग आहेत. आणि सयाजीराव गायकवाड यांनी काय म्हटलं? हिंदुस्थानचे वॉशिंग्टन. क्लिअर.
पुढील प्रश्न आहे, धार्मिक शुद्धी आणि बंगाली मुस्लिम समाजातील अनिष्ट प्रथा नष्ट करण्यासाठी हाजी शरीयत उल्ला यांनी कोणती चळवळ सुरू केली? तर याचं करेक्ट आन्सर काय येणार आहे? फरियादी चळवळ. काय उत्तर असणार आहे? फरियादा चळवळ. कधी सुरू केली? अठराशे चार मध्ये सुरू केली. कोणत्या ठिकाणी सुरू केली? बंगालमध्ये सुरू केली. बंगालमध्ये सुरू केली. म्हणजे प्रश्न कसा विचारू द्या, हे पॉईंट लक्षात ठेवा बरं का. अशा टाईपवर प्रश्न विचारला जातो. मुस्लिम समाजातल्या ज्या चळवळी किंवा काही प्रथाच्या बाबतीमध्ये जे काही आता अगोदर घडलेलं आहे तर त्याच्यावर प्रश्न अपेक्षित आहे. दुसरं म्हणजे तुम्ही जर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर नक्की करा. M P S C tricks या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि वेगवेगळ्या कोर्सेसचा लाभ घ्या. तुम्हाला जास्तीत जास्त फायदा त्या ठिकाणी होईल. चालू घडामोडी कोर्समध्ये प्रश्नोत्तराच्या स्वरूपात असल्यामुळं तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच पाहतोय. Thank you. Download केलं नसेल तर ते नक्की करा. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन M P S C tricks by Ajay Kumar या नावानं आपला अँड्रॉइड ॲप आहे, ते अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सध्या आपला आधुनिक भारताचा इतिहास यावर डिटेलमध्ये असणारा कोर्स लॉन्च झालेला आहे आणि या कोर्समध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कव्हर केले. प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरांची सिरीज आहे आणि हे नऊशे प्रश्न आहेत त्यामध्ये तुम्हाला, ठीक आहे. सरावासाठी तीनशे असे एकूण बाराशे प्रश्न त्यामध्ये पाहायला मिळतील. आणि या कोर्सची फी दोनशे एकोणपन्नास म्हटले, पण तिथं सध्या डिस्काउंट ऑफर आहे. इथं या कोर्सची फी फक्त दोनशे एकोणीस रुपये आहे. तुम्ही ते लेक्चर एकदा कोर्स जॉईन केल्यानंतर ते लेक्चर किती वेळा पाहू शकता, अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. त्यासाठी तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक देतोय, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन.